अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या घरामध्ये बरकत नाही आहे, आपला व्यवसाय चालत नाही आहे, आपला धंदा फॅक्टरी चालत नाही आहे, आपले छोटे मोठे उद्योग असतात. बघा, कोणाचं ब्युटी पार्लर असतं, कोणाचं शिलाईचं मशीन असतं, कोणाचं शेवायाचं मशीन असतं, कोणाचं इलेक्ट्रिकचं दुकान असतं, किराणा मालाचं दुकान असतं, मोठा व्यवसाय असतो, फॅक्टरी असते, असे काही ना काही बिझनेस असतात, व्यवसाय असतात. हे व्यवसाय आपले चालत नाहीत, डबघाईला आलेत, त्यामध्ये तोटा होतोय, आपल्या घरामध्ये बरकत नाही आहे. तर अशा वेळी आपल्याला एक छोटे दोन उपाय करायचे आहेत. बघा, आपल्या घरामध्ये बरकत नसेल तर आपली मानसिकता बिघडते, आपल्या घरातलं वातावरण बिघडतं, आपल्या घरात सतत बरकत नसल्यामुळे काही ना काही अडचणी येतात, वाद होतात, भांडणं होतात. बघा, बरकत असेल तर आपलं घर सुखी, समाधानी, आनंदी असतं. बरकत नसेल, आपल्या घरामध्ये पैसा नसेल, अडचणी निर्माण होत असतील, सतत वारंवार भांडणं होतात. आणि हे होऊ नये, आपल्या घरात बरकत वाढावी, आपल्या घरात सुख शांती यावी, पैसा यावा, व्यवसाय व्यवस्थित चालावा, कर्ज असतील तर ती सगळी कर्ज फिटावीत, यासाठी मी तुम्हाला एक दोन छोटे उपाय सांगणार आहे. हे तुम्ही उपाय करायचे. हा माझा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. तुम्हाला शेवटपर्यंत मी काही ना काही उपाय सांगत असते. शेवटला पॉईंट राहतात आणि तुम्ही अर्धाच व्हिडिओ बघून तुम्ही कट करता आणि तुम्हाला उपाय समजत नाही, त्यासाठी तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघा, तुम्हाला हे उपाय फायदेशीर ठरतील. बघा, आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील वारंवार, पैसा टिकत नसेल तर आपण काय करतो, आपली कुंडली घेतो आणि एखाद्या ब्राह्मणाकडे म्हणा, कुंडली बघणारा जो असतो त्याच्याकडे जातो आणि तो आपल्याला शांती सांगतो, अंगठी सांगतो, काही ना काही उपाय सांगतो आणि हजारो रुपये आपण त्याच्या पाठीमागे खर्च करतो. पण मी तर सांगते तुम्हाला, हे जे मी उपाय ते वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत. हे उपाय तुम्ही नक्की केला तर तुम्हाला फायदा होईल. कसं आहे, आपण तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, आपल्याला थोडा अवकाश द्यावा लागतो कोणत्याही गोष्टीला. बघा, आपण पहिलीपासून अगदी ते डिग्री मिळेपर्यंत शिकतो आणि मग आपल्याला नोकरी मिळते. म्हणजे आपण किती कालावधी आपण तो नोकरी मिळवण्यासाठी घालवतो. मग एखादी घरातली अडचण दूर करण्यासाठी जे उपाय मी सांगते ते लगेच केल्याबरोबर तुम्हाला फरक पडेल असं नाही, थोडा अवकाश जाईल. पण हे उपाय जे आहेत ते नक्की फायदेशीर आहेत, ते तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल.
काय बघा ते जे दोन उपाय आहेत, आपण पहिल्यांदा आपल्या घरातली स्वच्छता ठेवायची, साफसफाई ठेवायचा, कचरा कुठेही ठेवायचा नाही, जाळं जळमाटं जी असतील ती काढायची, घरात नेहमी स्वच्छता ठेवायची. फॅक्टरी असेल, दुकान असेल, पार्लर असेल, शिलाई मशीनचं असेल, किराणा मालाचं दुकान, प्रत्येक व्यवसाय असेल तिथे आपल्याला स्वच्छता खूप ठेवायची आहे. जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मी नक्कीच येते, बरकत होतेच. दुसरा काय करायचं, आपल्या रस्त्याला साफसफाई करणाऱ्या कामगार असतील, घरात साफसफाई करणारी बाई असेल, झाडाला साफसफाई करणारा माळी असेल, म्हणजे साफसफाई करणारा कुणीही कामगार असू दे, मग तो रस्त्याची नगरपालिकेचा असू दे, ग्रामपंचायतचा असू दे, तुमच्या घरातला साफसफाईचा कोणी असेल, त्याला दररोज तुम्ही एक नाणं द्यायचं. 2 रुपयेचं द्या, 5 रुपयेचं नाणं द्या तुमच्या कुवतीप्रमाणे. आता तुम्ही म्हणाला आमच्याकडे पैसे कमी असतात, पण तुम्ही त्यातूनच काटकसर करून 2 रुपये 5 रुपये देऊ शकता आणि त्यातून तुम्हाला माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल, बरकत वाढेल. हे दररोज तुम्ही 2 रुपये द्या त्याला साफसफाई कामगाराला, तुम्हाला फरक स्वतःहून पडेल. दुसरा उपाय, चांदीच्या ग्लासमधून पाणी प्यायला सुरू करा. व्यवसाय ज्याचा आहे त्यांनी ऑफिसमध्ये एक चांदीचा ग्लास ठेवा, त्यानं तुम्ही पाणी प्यायला सुरू करा. घरात तुम्ही असाल तर चांदीच्या ग्लासनं पाणी प्यायला सुरू करा. मुख्य जो म्हणजे जो व्यवसाय करतो, म्हणजे आता समजा माझं पार्लर आहे आणि मी स्वतः पार्लर चालवते, तर स्वतः मी चांदीच्या ग्लासमधून पाणी प्यायचं, किंवा जे पार्लर चालवतं, जो किराणा मालाचं दुकान चालवतो, जो फॅक्टरी चालवून मालक असतो, त्यानं चांदीच्या ग्लासमधून पाणी प्यायला सुरू करा. तुमच्या आयुष्यात नक्की फायदा होईल, तुमच्या घरात बरकत येईल, सुख समाधान येईल, लक्ष्मी टिकून राहील, बरकत वाढेल, व्यवसाय चांगला चालेल, कर्ज असेल ते सगळं फिटून जाईल. हे छोटे छोटे वाटणारे जे उपाय आहेत ना, ते खूप फायदेशीर आहेत. आपण कानाडोळा करतो, दुर्लक्ष करतो आणि मग आपल्याला नंतर वाटतं की अरे आपण तो उपाय केला असता बरं झालं असतं. हे उपाय नक्की तुम्ही करत राहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. <clears throat> हे जे छोटे छोटे उपाय वाटतात तेवढे सोपे असतात पण फायदेशीर असतात, म्हणून मी तुम्हाला हे छोटे उपाय सांगत असते. आणि हे उपाय तुम्ही जे आहेत ते स्वतःही करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी, शेजारी, नातेवाईक, संबंधित पाहुणे सगळ्यांना शेअर करा. कुणाच्या नाही कुणाच्या आयुष्यात दुःख असतं, बरकत नसते, पैसा टिकत नाही, व्यवसाय चालत नाही, अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात.
आणि ह्या बऱ्याच लोकांच्या घरामध्ये असतात, ह्या दूर होतील. माझा व्हिडिओ शेअर केल्यामुळे त्यांनाही फायदा होईल. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं स्वामी समर्थ महाराज नक्की चांगलं करतील. तुम्ही जर दुसऱ्याचं थोडं जरी मनात वाईट आणला तर महाराज तुमचं वाईट करायला कधीही कमी करणार नाही. म्हणून नेहमी सांगते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, नेहमी चांगलं दुसऱ्याचं चिंता. ओटावर एक आणि मनात एक ठेवू नका. ओटावर गोड असेल तर मनात पण गोड ठेवा, नक्की महाराज तुमचं सगळं आयुष्य गोड करतील एवढं निश्चित. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ऑल बटनला क्लिक केल्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, तोडगे, सेवा तुम्हाला कळतील, त्यातून तुमचा फायदा नक्कीच होईल. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझी मुलगीनं सीमंतिनी गरुड ब्लाऊजच्या डिझाईनचं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, सीमंतिनी गरुड फॅशन असं त्याचं लाईफस्टाईल असं त्याचं हे आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिचीही लिंक देते. तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, माझ्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.